मी neha, Neha's kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आळूची वडी. चला तर मग सुरुवात करूया. आळूची वडी तयार करण्यासाठी आपल्याला आळूची पानं लागणार आहेत. 1 वाटी आपण बेसन घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा लिंबू घेतलेला आहे, 2 चमचे आपण तीळ घेतलेले, 1 चमचा आपण ओवा घेतलेला आहे. आपल्याला काही मसाले लागणार आहे. आता आपण परातीमध्ये बेसन काढून घ्यायचं आहे. आता या बेसनमध्ये आपण हा तीळ आपण जास्ती टाकायचे, तिळामुळे आपल्या वडी एकदम खमंग आणि एकदम छान लागते टेस्टला. आपण हा ओवा हातावरती असे रगडून घालून घ्यायचा आहे. यामध्ये आपण 2 चमचे लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेऊया. कोथिंबीर घालून घ्यायची आहे. पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा आपण जिरा टाकून घ्यायचा आहे. 1 चमचा आपण लाल तिखट टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. ही सगळी जिन्नस आपण मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स झाली की आपण थोडं थोडं करून यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि याचा एक घोळ तयार करून घेऊ. जास्त पातळही नाही करायचं, जास्त घट्टही नाही करायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्या बॅटरला. एकीकडे आपण आळूची पानं व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण याची वडी तयार करायला घेऊ. तयार करण्यासाठी आपण एक आळूचं पान पोलपाटावर ठेवून दिलंय आणि त्याच्यावर आपण तयार केलेलं मिश्रण लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. एकदम दाटसर लावायचं नाही, व्यवस्थित आपण या पानाला कोट करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं आपण या पानाला कोट करून घेतलेलं आहे. आता या पानाला विरुद्ध दिशेने दुसरं पान आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि पुन्हा याच्यावरती आपल्याला मिश्रण पसरवून घ्यायचं आहे.
व्यवस्थित आपण मिश्रण पसरवून घेतलं की पुन्हा आपल्याला एक पान घ्यायचं आहे आणि याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला पुन्हा एक पान ठेवून द्यायचं आहे. अशी प्रोसेस करत राहिल्यानंतर आपण जेव्हा त्याचं रोल तयार करतो तेव्हा त्याचे काप व्यवस्थित आणि एकदम सुंदर दिसतात. तुम्हाला मी पुढे दाखवेनच ते. 4 पानं आपण एकावर एक एकावर एक असं थर करून आपण त्याला व्यवस्थित कोटिंग करून घेतलेली आहे. आता आपण पानाची एक साईड आत घ्यायची आहे आणि त्याला थोडंसं आपण मिश्रण लावून घ्यायचं आहे जेणेकरून ते चिटकेल. आणि त्याची दुसरी बाजू पुन्हा आपण आत घ्यायची आहे. चौकोनी आकार झाल्यासारखा आपण पानांचा करून घ्यायचा आहे. सगळ्या साईडने आपल्याला मिश्रण लावून घ्यायचं आहे आणि आता या पानाला रोल करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने रोल केल्यानंतर आपण जेव्हा पान कट करू तेव्हा त्याचे लेयर्स दिसतील तळल्यानंतर. या पद्धतीने आपल्याला आपल्या पानांना रोल करून घ्यायचं आहे. एका प्लेटला आपण थोडंसं तेल लावून व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे आणि याच्यावर आपण ह्या तयार केलेल्या वड्या टाकून घेऊया. अशाच आपण इतर वड्या बनवून घेऊ. अशा पद्धतीने आपण सगळ्या वड्या तयार करून घेतलेल्या आहे. आता आपण एका कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण लिंबू घालून घेतलं आहे. या वड्या आता आपण त्याच्यावर उकडायला ठेवून द्यायच्या आणि याला आपण आता 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आपल्या वड्या उकडून तयार झालेल्या आहेत. आता आपण याचे काप पाडून घेऊ. आपण याचे काप पाडून घेऊया. तुम्ही पाहू शकता कसे लेयर्स पडलेले आहेत याचे. तळल्यानंतर हे लेयर्स असेच आपण सगळे काप करून घेऊ आणि सगळ्या वड्या पाडून घेऊया. एकीकडे आपण तेल तापत ठेवलंय. आता यामध्ये आपण वड्या टाकून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे.
एक बाजू व्यवस्थित तळली गेली की आपण आपले वड्या पलटी मारून घ्यायच्यात. आता दुसरी बाजू आपण तळून घ्यायची. आपले वड्या व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत, त्यांना गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण या वड्या काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण दुसरी बॅच सुद्धा तळून घेऊया. आता आपण वड्या पलटी मारून घे. आता आपण वड्यांना दुसरी साईड तळून घेऊयात. वड्या पलटी मारून घेऊयात. तुम्ही पाहू शकता लेयर्स कशा दिसतायत ते, एकदम गोल्डन ब्राऊन होईस्तोवर आपल्याला आपल्या वड्या तळून घ्यायच्या आहे. यामुळे आपले वड्या एकदम क्रिस्पी होतील. आता आपण वड्या काढून घेऊया. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.